नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे हरभरा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय हरभऱ्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे, आवक बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे, कमाल दर आठ हजार तीनशे, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे. बाजार समिती माजलगाव, आवक नऊशे दहा क्विंटल, किमान दर चार हजार सातशे, कमाल दर पाच हजार एक्कावन्न, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक तीन क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे, कमाल दर पाच हजार, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पन्नास. बाजार समिती संगमनेर, आवक सहा क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पन्नास, कमाल दर चार हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास. बाजार समिती सिल्लोड, आवक दोन क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर, कमाल दर पाच हजार शंभर व सर्वसाधारण देखील दर देखील पाच हजार शंभर. तसेच बाजार समिती रिसोड, आवक सहाशे तेरा क्विंटल, किमान दर चार हजार आठशे पन्नास, कमाल दर पाच हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. तसेच बाजार समिती सोलापूर, आवक एकशे शहात्तर क्विंटल, किमान दर पाच हजार पंचेचाळीस, कमाल दर पाच हजार दोनशे पन्नास, बाजार समिती सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. तसेच बाजार समिती जालना, आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे पन्नास, कमाल दर आठ हजार, सर्वसाधारण दर सहा हजार. बाजार समिती अकोला, आवक छत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर सात हजार चारशे, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे. तसेच बाजार समिती तुळजापूर, आवक साठ क्विंटल, किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार एकशे अकरा, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दररोज हरभरा बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून समोरच्या व्हिडिओमध्ये ते बाजार.